तर काय प्रकार घडलाय?
का नाही, हॉटेलवर जेव्हा आलेले वेगळं होते माणसं, त्यांनी मला फोटो मागितला.
हा.
मग मी असा काचातनं फोटो द्यायला गेले की त्यांनी काच पॅक केली, दोन्ही हात पॅक केले आणि त्यांनी लगेच घेर टाकलं की एकशे चाळीसच्या स्पीडनं पळ गाडी पळवून नेली मला. तिथं बुकी घातली आणि
हम्म पुन्हा काय झालं?
आणि परत ते म्हणायचे की मारायच्या उद्देशाने याला मारून टाकू म्हणायचे, याच्या हात जवळ फुटत नाहीत आणि मरत नाही तोवर सोडायचंच नाही म्हणत होती. ड्रायव्हर म्हणला याला जामखेड बसतं न्यायचं आणि तिथं पुलात फेकून द्यायचं म्हणजे याला मार मारून टाकायचं म्हणजे.
किती वाजता घडला प्रकार हा?
सव्वा सात साडेसातच्या मध्ये.
हम्म कोण ओळखीचे होते का तुमचे? काय
नाही ना, ओळखीचे नाहीत ना काय नाही. ती पंधरा दिवसात दुसरी घटना आहे. मला धमकीचा फोन यायची एक, आणि इतर रिअल मध्ये उचलून नेलं पाच किलोमीटर सिद्धेश्वरच्या पूल जे आहे आपला वडगावचा, त्याच्यावर नेऊन फेकून दिलेला आहे मला. आणि का हा जेवण केलेलं होतं काय नाही.
त्यांनी तुमच्याकडे जेवण केलंय का?
मग फोटो सगळेच मागतात म्हणून फोटो द्यायला गेलतो, कारण की सगळ्यांना नाराज करतात ना, सगळे फोटो मागतात म्हणून आपला सहज फोटो. मग त्यात एक जणानं तवा मला सोडून दिलेला.
किती जण होते?
काय प्रकार घडलाय नेमका?
पाच जण पाच.
नेमका प्रकार काय होता म्हणजे कशासाठी
काही सध्या नाही, काय नाही प्रकार नाही ना काही, त्यांची आमची दुश्मनी नाही. फोटो द्या म्हणले म्हणून मी सगळ्यांनाच फोटो देतो. लय काही वन आहेत की माझ्या हाताला की हात उचलत नाही, तिथं पायाला घासले हे बघा. हे पूर्ण इथं हे अंगठा फुटला माझा. मी पण चप्पल सुटली नाही, नाहीतर आज पाय बी राहिली नसते माझी.
काय मागणी आहे प्रशासनाला?
परसराकडे एकच मागणी घ्यायला कठोर ते कठोर कारवाई झालीच पाहिजे या बारीनं.
तुम्ही आता ही घटना घडल्यानंतर पोलीस स्टेशनला गेला होता का काय?
तिथून आम्हाला म्हणजे दवाखान्यात जाऊ, पण आम्ही सिव्हिलला आलो, इथं इंजेक्शन दिलंय मला, पण आम्ही खासगीला चाललो, आम्हाला खासगीला इलाज करायचं म्हणून तिकडे चाललो आम्ही.
हम्म.
आम्ही जाताना पोलीस स्टेशनला बी हा हॉटेल पण ठेवलं.
हॉटेल बंद आता? हॉटेल बंद करून आला.
आणि मुख्य माणूस शिटवणार बायको मार. आता मला सांगा नोकर काय करणार, मालकाला मारायला आज भिले नाही तर नोकर थोडी करणार.
हम्म,
आज सगळे म्हणजे घरदार भिवून आहे आमचं, कवा मारून जाते आणि ह्याची ब- हीच नाही.
हम्म.
पश्चात माझी माझी एकच मागणी की मला सुरक्षा दिली पाहिजे.
पहिलं हॉटेल दुसऱ्या ठिकाणी होतं, हॉटेल बदलण्याचं कारण काय होतं आणि आता इकडे आल्यानंतर हे
आता तिथं ट्रॉफिक व्हायला लागली, पुन्हा जीवाला धोका होणे, तिथं बारीक गरिबीतून वरी आल्यामुळं. आणि आज चांगली सेवा करतो जनतेची, अडीचशे रुपयात ताट विकतो म्हणून भरपूर हे करायला लागलेत आम्हाला. म्हणजे काय ते धंदाच करू नको म्हणायला लागलेत, असे त्यांचा हिशेबच असतो झालेला आम्हाला.
ठीक आहे. गाडीमधून येताना त्या पाच व्यक्तींनी तुम्हाला काय विचारलं किंवा काय बोलून वगैरे मारलं का?
चार
नाही नाही, फक्त त्यांचं एकच म्हणणं होतं की ह्याला मारून टाकायचं.
अं,
ड्रायव्हर म्हणायचा जामखेडला नेतो. पाच युक्ती होती ती.
तुम्ही आनंद उत्सव साजरा केलाय, इंस्टाग्रामचे चारशे फॉलोअर झालेत आणि अशी घटना घडते, काय बघताय या सगळ्या घटनेकडे?
आता असे म्हणजे आता सपोर्ट देणार अख्खा महाराष्ट्र सपोर्ट देतोय आपल्याला, सगळेजण सपोर्ट देतात आज. पण त्या सपोर्ट मध्ये काय जाणारे बी आहेत की असं मारायचं म्हणजे हिशेब चालू आहे त्यांचा, काय जाणारे बी भरपूर आहेत. असं धमकी द- देणं वेगळं झालं, फोनवर धमकी दिली ते थोडं झालं, पण डायरेक्ट उचलून नेणं म्हणजे मारायच्या हिशोबानं पाच किलोमीटर उचलून कोणच नेऊ शकत नाही.
हम्म.
असं मारायच्या हिशोबानं उचलून नेलंय ना मला, अडकून काचात न्यायचं म्हणजे कोणचा हिशोब होता.
ठीक आहे.